स्वामी समर्थ. तुमच्याही घरात तुळशीचं रोपटं सुकू लागलंय का? आपल्या गॅलरीमध्ये, अंगणामध्ये आपण तुळशीचं रोप लावतो आणि ते जर अचानक सुकू लागलं तर आपण काय करावे, आपल्याला असा प्रश्न निर्माण होतो. म्हणून आज हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. शास्त्रांमध्ये तुळस ही अत्यंत पवित्र मानली गेलेली आहे. यामागे धार्मिक आणि शास्त्रीय कारणं देखील आहेत, तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुळस ही वातावरणातील किटाणू घालवण्याचं काम करते. घरातलं वातावरण पवित्र राखण्यात तुळशीचा सर्वात मोठा वाटा असतो. मात्र जर तुळशीचं रोपटं सुकू लागलं तर असं रोपटं घरात ठेवू नये. एखाद्या नदीच्या पात्रात हे रोपटं सोडून द्यायचं. त्याऐवजी तुळशीचं नवीन रोपटं घरात लावावं. सुकलेली तुळस ही वैद्यकीयदृष्ट्याही फायद्याची नसते आणि आध्यात्मिकदृष्ट्याही फायद्याची नसते. सुकलेल्या तुळशीचं रोपटं घरात ठेवणं अशुभ मानलं जातं. घरातील प्रगतीवर याचा परिणाम होऊ लागतो. नकारात्मक शक्ती वाढीस लागतात आणि घरात शांतता बिघडण्यास सुरुवात होते. यामुळे असं तुळशीचं रोपटं घरात ठेवू नये. अशा रोपट्याची पूजाही कधीही करू नये. अशा रोपट्याचं पाण्यात विसर्जन करावं आणि नवीन तुळस लावावी. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. काही प्रश्न असतील ते देखील विचारा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.